की लोकसभेचं चित्र हे विधानसभेत कशा पद्धतीने असू शकतं आणि कशा पद्धतीने महाविकास आघाडीला लोकसभेचं मैदान जर मारता आलेलं आहे तर त्या दृष्टीने विधानसभेचं सुद्धा मारणं शक्य आहे का? ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीने 159 जागांवर लीड घेतलेली आहे विधानसभेचे आपण चित्र मांडतोय आणि महायुती मात्र 127 जागांवर लीड घेताना आपल्याला पाहायला मिळते. आता या संदर्भामध्ये मला म्हणजे सगळं मी कंपाईल करूनच विचारते कारण की आपण हा पूर्ण महाराष्ट्राचा डेटा ठेवतोय. मुळात Lok Sabha विधानसभा निवडणुकांमध्ये फरक असतो, त्याच्यातले असणारे मुद्दे याच्यामध्ये फरक असतो. आणि मी जसा काल एक महत्वाचा उल्लेख केला की जर लोकांच्या मनामध्ये जे काही गेल्या 5 वर्षातल्या राजकारणासंदर्भातली मतं असतील, राग असेल, जे काही असेल आणि ते त्यांना व्यक्त करायचं असेल तर ते त्यांनी Lok Sabha निवडणुकांमध्ये करून झालेलं आहे. विधानसभेमध्ये ते मात्र वेगळ्या पद्धतीने विचार करू शकतात. लोकसभेमध्ये घडलेल्या घडामोडींनंतर काय परिणाम झालेले आहेत ते पाहून विधानसभेतलं वारं हे फिरवू शकतं. अर्थात याच्यामध्ये हा एक बेसिक प्रश्न राहतो जो मगाशी खूप आधी आपल्या प्रेक्षकांनी विचारलेला होता की हे सगळे एकत्र कितपत राहणार आहेत, पण तो बाजूला ठेवूया सध्या. हे एकत्र राहिले तर काय असू शकतं या दृष्टीने हा प्रश्न आहे. आणि दुसरा मुद्दा मला याच्यामध्ये घ्यायचा होता तो म्हणजे की ज्याचा सगळ्यात जास्त फटका, बाकी कितीही काही मुद्दे असू देत, सगळ्यात जास्त फटका हा जो भाजपला ओव्हरऑल सुद्धा देशामध्ये बसलाय, खास करून महाराष्ट्रामध्ये बसलाय, तो म्हणजे की संविधान आपलं धोक्यात येऊ शकतं हा जो विचार अनेकांच्या मनामध्ये गेला. आता अर्थात याच्यामध्ये सत्ताधारी हाच आरोप करणार की हा विरोधकांनी नरेटिव्ह सेट केला, पण त्याच्यामध्ये तेच विसरतात की त्यांच्याच नेत्यांनी केलेली वक्तव्य होती. त्यामुळे याच्यामध्ये दोन्ही बाजू आहेत. विरोधक अर्थात त्याचा फायदा घेणार, ते का नाही घेणार जर ही निवडणूक आहे तर, पण वक्तव्य जर भाजपच्या नेत्यांनी केलेली आहेत तर ते कुठेतरी गांभीर्याने त्या मतदारांना विचार आलेला असावा की ही वक्तव्यच भाजपच्या नेत्यांकडनं येत आहेत किंवा काहीतरी ठिकाणी उमेदवारच होते की ज्यांनी ही वक्तव्य केलेली आहेत, त्याचा फटका सगळ्यात जास्त बसलेला आहे. पण ही लोकसभेची निवडणूक होती, येणारी निवडणूक ही विधानसभेची निवडणूक आहे ज्याच्यामध्ये संविधान बदललं जाईल वगैरे याचा काहीच संबंध येत नाही, कारण की ही एक राज्याची निवडणूक आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा कितपत फरक हा आपल्याला विधानसभेमध्ये पाहायला मिळेल आणि म्हणून हे जे लोकसभेतलं चित्र आहे ते विधानसभेत सुद्धा कायम राहील याची शक्यता ही कितपत आहे.
अनेक मुद्दे त्याच्यामध्ये येतात. फक्त आपले एक प्रेक्षक सतत विचारतायत संकेत बालेकर म्हणून की पालघर लोकसभेचं काय, तर त्यांना मला सांगायचं की ऑलमोस्ट सगळ्या मतदारसंघामध्ये, म्हणजे तिकडचे जे कम्युनिस्ट आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये अवघ्या 100 मतांनी महाविकास आघाडी पुढे आहे, पण सगळ्या मतदारसंघामध्ये महायुती व्यवस्थित पुढे आहे आणि म्हणून त्या ठिकाणी सावरा मोठ्या फरकाने त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. म्हणजे अगदी आपले हितेंद्र ठाकूर यांच्या दोन्ही मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीच्या ऐवजी महाविकास आघाडी पुढे आपल्याला, महायुती आपल्याला पुढे बघायला मिळते. तू जो प्रश्न त्याच्यामध्ये विचारतेस, बघ, Vidhansabha आणि लोकसभेचं चित्र वेगळं असतं. लोक एकाच ठिकाणी Lok Sabha आणि विधानसभेला मतदान करताना वेगवेगळ्या पद्धतीचं पण मतदान करू शकतात. अनेक ठिकाणी एकासारखं पण मतदान होतं. म्हणजे ओडिसामध्ये ट्रेंड सिमिलर दिसला. भाजपच्या बाजूने लोकसभेला पण मतदान झालं, विधानसभेला पण त्यांच्या बाजूने झालं. आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा TDPच्या बाजूने लोकसभेला मतदान झालं, विधानसभेला सुद्धा त्यांच्या बाजूने झालं. पण महाराष्ट्रामध्ये 99मध्ये लोकसभेला शिवसेना भाजपच्या बाजूने मतदान झालं होतं, पण विधानसभेला मात्र चित्र पलटलं, काँग्रेस NCPला जास्त जागा त्याच्यामध्ये मिळालेल्या होत्या. त्यामुळे चित्र प्रत्येक ठिकाणचं वेगळं असू शकतं. पण जर ओव्हरऑल आपण विचार केला तर त्याच्यामध्ये अनेक फॅक्टर महत्त्वाचे ठरतील. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर हा महाविकास आघाडीसाठी त्रासदायक जो ठरू शकतो तो हा ठरू शकतो की लोकसभेपर्यंत ह्याची माहिती नव्हती की नक्की uddhav Thackeray यांचं प्रभाव क्षेत्र किती उरलेलं आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण बघतोय की उद्धव ठाकरेंचं प्रभाव क्षेत्र म्हणून जो काही भाग त्यांच्या मनात होता तो भाग म्हणजे कोकण आणि मुंबई, त्या ठिकाणी तेवढा प्रभाव जेवढा त्यांना अपेक्षित होता तो लोकल सत्रप त्यांच्याबरोबर नसेल तर तो प्रभाव त्यांना वापरता येणार नाही. म्हणजे त्यांच्या स्वतःच्या बळावरती त्यांनी ठरवलं की मी XYZला उभं करून सुद्धा निवडून आणेन, ते त्या पद्धतीने शक्य इमिजिएटली या निवडणुकीत होईल याची शक्यता फार कमी आहे. निवडूनही आणू शकतील, मी नाही म्हणत नाही. अनेक ठिकाणी अनेक वर्ष आमदार झाल्यानंतर त्यांची स्वतःची एक अँटी इन्कम्बन्सी असते, लोकसभेला कधी वेगळ्या पद्धतीने लोक विचार करतात, या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह असतात. पण तरीसुद्धा ज्या पद्धतीच्या मतांची अपेक्षा त्यांना होती तशी मतं त्यांना दिसत नाही आहेत. पण त्याचबरोबर त्यांच्या पक्षाची मतं ही आहेत, उद्धव ठाकरेंच्या नावाने पडणारी मतं पण आहेत, ही गोष्ट सुद्धा या निवडणुकीमध्ये अधोरेखित झालेली आहे, कोकण आणि मुंबईमध्ये सुद्धा. पण त्याच्यामुळे एक तर ते महत्त्वाचं असेल की ते उमेदवार कसे निवडतात विधानसभेमध्ये. दुसरा फॅक्टर त्यांच्यासाठी महत्त्वाचा ठरेल की काँग्रेसबरोबरचं त्यांचं अंडरस्टँडिंग कसं होतं. लोकसभेसारखं त्यांना दामटावून चालणार नाही, विधानसभेमध्ये मात्र त्यांना काँग्रेसबरोबर अंडरस्टँडिंग दाखवावं लागेल. त्याचे काही ठिणगे आत्ताच पडायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तो मुद्दा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. आणि तिसरा भाग महायुतीच्या बाजूने जर आपण विचार केला म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये, तर त्यांच्यासाठी वेकअप कॉल हा आहे की मुंबई आणि ठाण्याचा भाग सोडला, काही प्रमाणात कोकण, पण मुंबई आणि ठाण्याचा भाग सोडला आणि जिथे भाजपचं स्वतःचं अस्तित्व जोरदार आहे, उदाहरणार्थ उत्तर महाराष्ट्र, तर अदरवाईज भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत चिंतेचं माहोल हे महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतंय. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये खास करून विधानसभा मतदारसंघ वाईज जर आपण लीड बघितले तर भाजपचं नेतृत्व ज्या भागामधनं मोठ्या प्रमाणात येतं त्या भागांमध्ये भारतीय जनता पार्टीसाठी डिफिकल्ट सिच्युएशन आपल्याला बघायला मिळते. म्हणजे शिंदेनी त्यांचा गड सांभाळून ठेवलाय ठाण्याचा आणि ठाण्याचा भागातला, त्यांचे जे सत्रप्स आहेत सरदार गुलाबराव पाटील त्यांनी त्यांचा भाग सांभाळून ठेवला आहे, त्यांचे उदय सामंत त्यांच्या भागामध्ये लीड महाविकास आघाडीला आहे, पण ठीक आहे ते आहेत तोपर्यंत आहेत. केसरकर त्यांच्या भागामध्ये त्यांच्या ह्याच्यामध्ये लीड आपल्याला बघायला मिळतोय.
त्यांच्या सत्रप्सनी काही प्रमाणात का होईना त्यांचा लीड सांभाळून ठेवलेला आहे, पण तो विधानसभेला त्यांना टिकवता येईल का? जर समोर तगडा उमेदवार आला तर ते कशा पद्धतीने त्याच्याशी लढू शकतील, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट जी मॅटर करेल, काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेंमध्ये वोट ट्रान्सफर आपल्याला होताना बघायला मिळत आहे, जे ajit pawar आणि भाजपमध्ये बघायला मिळत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये विधानसभेमध्ये सुद्धा काँग्रेस आणि uddhav Thackeray हे अंडरस्टँडिंग कशा पद्धतीने करतात याच्यावरती बरंचसं चित्र अवलंबून आहे. ajit pawar आणि शरद पवारांच्या लढाईमध्ये शरद पवारांनी चारू मुंड्या चीत केलेलं आहे अजित पवारांना, हे आकड्यांमध्ये तरी कमीत कमी आत्ता बघायला मिळत आहे. विधानसभेमध्ये त्यातले काही मतदारसंघ ते जिंकतील, कदाचित दिलीप वळसे पाटील जिंकतील किंवा भुजबळ 13,000 मतांचा जो डेफिसिट आहे तो भरूनही काढू शकतील. ajit pawar कदाचित बारामती विधानसभेमधला लीड भरून काढून निवडून पण येऊ शकतील. हे सगळं जरी किती खरं असलं तरी सुद्धा ओव्हरऑल जर आपण बघितलं तर शरद पवारांचा प्रभाव हा स्पष्टपणे बघायला मिळतोय. भाजपचा त्यांच्या कोर भागातला म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्यातला प्रभाव घटलेला बघायला मिळतोय, पण दुसऱ्या बाजूला त्यांचा दुसरा कोर भाग तयार झालेला बघायला मिळतोय. मुंबईमध्ये त्यांचं अस्तित्व अजूनही स्ट्रॉंग आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं अस्तित्व स्ट्रॉंग आहे. शिंदेचं हे आटलेलं आहे ठाण्यामध्ये बऱ्यापैकी, आणि एक दोन इतर लोक, ते चार पाच इतर लोक की ज्यांचं स्वतःचं अस्तित्व आहे, त्या लोकांनी त्यांचा भाग सांभाळलेला आहे. तिथेही भाजपबरोबर त्यांचं अंडरस्टँडिंग कसं होतं याच्यावरती त्यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. तर साधारण विधानसभेचं चित्र उभरत असताना या अनेक गोष्टींचा विचार करावा लागेल. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये 159, त्याच्यामध्ये आपण 5 इंडिपेंडंटवाले ऍड केले तर 164 जातात. 164 जागांवरती महाविकास आघाडी पुढे असलेली आपल्याला बघायला मिळते.
नक्की. आणि याच संदर्भामध्ये म्हणजे याचंच एक प्रेक्षकांचं मत याच्या संदर्भात जाणून घ्यायचं झालं तर हाच पोल आपण टाकला होता की विधानसभेत त्यांच्या दृष्टीने काय वाटतं, कोण मैदान मारू शकेल. तर त्याच्यामध्ये 16% लोक म्हणतात की महायुती विधानसभा निवडणूक जिंकेल आणि 84% लोक म्हणतात की महाविकास आघाडी ही निवडणूक जिंकेल. पण येस,
एक फक्त सॉरी मला एक ऍड करायचं, एक आपले प्रेक्षक आहेत त्यांनी फार इंटरेस्टिंग हे मांडलेलं, तो फॅक्टर माझ्याकडनं मिस झाला ॲक्च्युली. किरण फाटक यांनी असं म्हटलेलं आहे, नरेंद्र मोदींना मतं मिळाली, विधानसभेमध्ये नरेंद्र मोदी हाही फॅक्टर नसेल, हे त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे मुंबई, कोकण या सगळ्या भागामध्ये किंवा इतरही भागांमध्ये मोदी फॅक्टर हा अत्यंत महत्त्वाचा ठरलेला आहे. मतं मिळवण्यामध्ये खूप निवडून येण्यासाठी कदाचित नसेल महत्त्वाचा ठरला तेवढ्या पण ह्याच्यामध्ये, पण तरी त्यांचा फॅक्टर होता लोकसभेमध्ये, तर तोही फॅक्टर नसणार आहे. म्हणजे ती एक महायुतीसाठी एक मायनस गोष्ट त्याच्यामध्ये असणार आहे, ही गोष्ट आपण नक्कीच विसरता कामा नये. त्यामुळे त्याच्यामुळे सुद्धा चित्र बदलू शकतं.
बरोबर, म्हणजे ते जेव्हा केंद्रातलं सरकार आणायचे तेव्हा त्यांनी तिकडे मोदी येणार आहेत हे पाहून केलेलं मतदान असणार आहे. मात्र जेव्हा ते महाराष्ट्रातलं सरकार असेल त्यावेळेला सध्या असलेल्या चेहऱ्यांपैकी तिकडे शिंदे असणार आहे, तिथे फडणवीसांचा चेहरा असणार आहे, तिकडे अजितदादांचा चेहरा असणार आहे. त्यामुळे मोदींना ज्या पाहून जी मतं पडतात तीच या तिघांना पाहून मतं पडतील का याच्याबद्दल ती साशंकता आहे. मात्र तसं चित्र महाविकास आघाडीच्या बाबतीत नव्हतं. महाविकास आघाडीने लोकसभेला सुद्धा तेच चेहरे ठेवलेले होते आणि तेच चेहरे इथे विधानसभेला सुद्धा रिपीट होणार आहेत आणि त्यांच्यापैकीच कोणीतरी नंतर पुढचा मुख्यमंत्री असणार आहे.
करेक्ट.
त्यामुळे इकडे महाविकास आघाडी संदर्भात एकाच दृष्टीने पाहिलं जाणार आहे. तुम्हाला काय ऍड करायचं?
राहुल टावरे पाटील असं म्हणतात शिंदे यांना ते मराठा असल्याचा फायदा होतो आहे. मला असं दिसत नाहीये, म्हणजे नंबर्समध्ये तरी असं दिसत नाहीये. म्हणजे मुंबई आणि ठाण्यामध्ये मराठा असल्याचा फायदा होण्याची शक्यता फार कमी असते, त्यामुळे तो काही फायदा होतोय असं वाटत नाही. त्यांचा जो ट्रॅडिशनल त्यांनी गेले 10 वर्षामध्ये किंवा 15 वर्षामध्ये जो भाग त्यांनी आपल्या ताब्यात घेतलेला होता, शिवसेनेत असताना सुद्धा त्यांचं वर्चस्व ठाणे जिल्ह्यावरती होतंच एकनाथ शिंदेचं, तर तो भाग त्यांच्याकडे आहे एवढं मात्र आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं.
तर साधारणतः हे आपण एक टीजर ठेवलं असं आपण म्हणू शकतो. हळूहळू प्रचार सुरू होईल, विधानसभेनिमित्त आणखीन काही नवीन मुद्दे येतील आणि लोकसभेतल्या त्रुटींवर कोण कशा पद्धतीने कोर्स करेक्शन करतं, कोण कुठे नरमाईची भूमिका घेतं, थोड्याफार प्रमाणात बार्गेनिंग पॉवर दाखवण्याचा प्रयत्न हे प्रत्येक जणच करणार, पण त्याच्यामध्ये तडजोड करायला कोण तयार होतं आणि कसे मिळून मिसळून हे राहणार आहेत की कशा पद्धतीने पुढे विधानसभेला सामोरं जाणार आहेत त्याच्यावर कदाचित पुढचं गणित हे नक्कीच निर्भर करेल. पण लोकसभेचा जो निकाल आहे त्याच्या दृष्टीने विधानसभेचं चित्र हे कसं असू शकतं ते सध्या आम्ही तुमच्यासमोर ठेवलेलं आहे.